तर या व्यक्तीचा फोटो पहा, बिफोर आणि आफ्टर, तुम्हाला फरक जाणवेल की हा लठ्ठ व्यक्ती, याचं वजन खूप कमी झालेलं आहे. आणि हा कोणी दुसरा तिसरा व्यक्ती नसून हा स्वतः एक डॉक्टर आहे. आणि या आर्टिकलमध्ये आजच्या इंडियन एक्सप्रेसच्या असं सांगितलेलं आहे की वेट लॉस म्हणजे वजन कमी करण्याच्या ज्या गोळ्या आहेत तर त्या कशा इफेक्टिव्ह आहेत आणि तुम्ही रेग्युलर पद्धतीने जर वजन कमी करत असाल तर किती अवघड आहे, इम्पॉसिबल आहे आणि खूपच म्हणजे जवळपास अशक्यसारखं आहे. आणि डॉक्टरचं एक्झाम्पल दिल्यामुळे एक डोक्यामध्ये असं इम्प्रेशन तयार होतं की खरंच हे असं असेल. आणि हे एक आर्टिकल नसून ॲक्च्युली ॲडव्हर्टिजमेंट आहे असं मला वाटतं, कारण की याच्यामध्ये सगळ्या गोष्टी अशा मांडलेल्या आहेत की बाबा आता एकच ऑप्शन आहे तुमच्याकडं की ह्या गोळ्या घेणे किंवा इंजेक्शन घेणे. आणि हे साधं सोपंसुद्धा नाही आहे. याची जी कॉस्ट आहे 14,000 रुपये इंजेक्शनची. तर अशा प्रकारच्या गोष्टीसुद्धा होतात आणि काइंड ऑफ ॲडव्हर्टिजमेंट असं मला वाटतं आहे.